आर्थिक साक्षरता H D F C bank आणि रायगड जिल्हा परिषद अंतर्गत हा कार्यक्रम आहे की मुलांना अ, आर्थिक साक्षरतेची एक सवय कशी लागली पाहिजे किंवा बचत बचत म्हणजे काय याची माहिती भेटली पाहिजे. हे आपलं आर्थिक साक्षरता झाड आहे आणि झाडापासून जसं हे झाड मोठं होईल तसंच आपण पाहतोय किंवा सुरुवातीला आपण अ, नाणी अ, नाण्याची ओळख पाहिली, त्यानंतर आपण पैसे व त्याचे प्रकार पाहिलेत सगळ्यापासून. नंतर व्यवहार कसा असतो, आधी विनि विनिमय होता, नंतर पैशामुळे व्यवहार सुरू झाले. त्यानंतर अ, उत्पन्न आणि खर्च, त्याचं गणित कसं बसलं पाहिजे, खर्च कमी आ- पाहिजे का जास्त पाहिजे, उत्पन्न किती पाहिजे याची माहिती आपण पाहिली. त्यानंतर आपण खर्च, बचत आणि कर्ज, म्हणजे जर आपलं उत्पन्न जर अ, क- कमी आणि खर्च जास्त असेल आपला कर्ज घ्यावं लागेल, आणि आपलं जर समजा बचत असेल तर आपला कर्ज घेण्याची गरज नाही, हे आपण पाहिलेलं आहे समजा. त्यानंतर आपण पाहिले अ, गरज आणि इच्छा. अ, सर्वांना काही गोष्टी गरजेपोटी कराव्या लागतात, अ, परंतु काही इच्छा पूर्ण करणं हे काही गरजेचं असतं, त्यामुळे आपण खर्च करतो जादा. त्यामुळं काही खर्च गरजेमुळे होतो, काही ख- खर्च इच्छेमुळे होतो, पण दोन्हीचं आपण संतुलन साधलं तर जास्त खर्च होणार नाही आणि बचत पण होईल, हे आपल्याला मुलांना सांगायचं आहे. त्यानंतर बँक आणि बचत, बँक काय असते किंवा बँकेमध्ये आपण पैसे कसे बचत करू शकतो हे आपण पाहिलं. त्यानंतर उत्पन्न आणि बचत, म्हणजे उत्पन्न आपलं किती आहे, खर्च किती केला पाहिजे आणि बचत किती कशी केली पाहिजे हे पाहिलं. मग शेवटी आपलं अं, आपण बँक, बचत, त्याचे ठेवीचे प्रकार पाहिले, अं, कर्ज पाहिलं, त्याचे प्रकार पाहिले, खाते, मग मुलांसाठी कुठलं खातं असतं, मोठ्या लोकांसाठी कुठलं खातं असतं, किंवा आपण अं, आणखी प्रकार म्हणजे आपलं चालू खाते, बचत खाते पाहिलेलं आहे. त्यानंतर आपण कर्ज, गृह कर्ज काय आहे, कृषी कर्ज काय आहे किंवा आपलं वैयक्तिक कर्ज काय असतात ते पाहिलं आपण. अं, शेवटी त्याचा एक सार आहे किंवा अं, बचत बरोबर काय आहे तर बा सुखी आणि समृद्ध जीवन आहे. म्हणजे बचत असेल तर आपण सुखी जीवन जगू शकतो. पण निष्कर्ष काय आहे, पैसा बरोबर मानसिक शांती आहे शंभर टक्के आहे, परंतु बचत बरोबर सुख शांती आहे हे मात्र खरं आहे.